Ramakrishna Hari. Tatyabhau Ravade YouTube चॅनलमध्ये प्रथमतः आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. सर्व शेतकरी बांधवांना, यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. आणि हे पहा, आपल्या बांधावरील नारळाची जी झाडं आहे, तर अशा पद्धतीने पहा, ही आपण बांधाच्या कडेने लावलेली आहे नारळाची झाडं आहे. आणि पाहू शकता आपण एका नारळाला, एक नारळाचं झाड आहे ना, त्या झाडाला एका बाजूला पहा हा घड आहे, एका घडाला 60 नारळ आहे. तर असे नारळाला 6 घड आहे, 360 नारळ आहे का ह्या झाडाला लागले आहे. पहा, पाहू शकता आपण, मी कॅमेरा झूम केला आहे. अशा पद्धतीने पहा, एका घडाला 60 नारळ, तर 360 नारळ आहे का हे घडाला लागले आहे, म्हणजे नारळाला. तर पाहू शकता असे जर आपल्याकडे 10 झाडं आहे, हे बघा हे दुसरं जे झाड आहे पाहू शकता, त्या नारळाचं थोडं नारळ कच्चं आहे आणि बारीक आहे बघा. तर आणि अशा पद्धतीने हो का याचं पक्व झालेलं आहे थोडं, अजून पूर्णपणे काय नारळ म्हणजे साईज झाली नाही. तर पाहू शकता आपण, जर 10 झाडं जर असेल बांधाला, तर त्या झाडामध्ये एवढं उत्पन्न आहे की 20 रुपयाला जर आपण नारळ जरी पकडला तर एका नारळाचे साधारण 6,000-6,500 रुपये होतात एका झाडाचे. तर असे 10 झाडाचे जर नारळ जर आपण जर बघितले तर तुम्हाला सांगतो नारळामध्ये उत्पन्न आहे. आणि खरोखरच आपल्या बांधावर सर्व शेतकरी बंधूंनी ना हे ना अशा पद्धतीने नारळ लावायला पाहिजे. आणि नारळाला म्हणजे आम्ही खाल्ल्या बाजू नारळाचे आहे ना, तर तुम्हाला सांगतो त्याला कायम आपण पाण्याच्या पाटपाणी आहे तिथून खाली आपण काय करतो, त्याला असा खड्डा हे करतो आणि त्याच्यामध्ये मीठ टाकतो, शेणखत मिक्सिंग करतो आणि पाणी सोडतो पाटाने. त्यामुळं झाडांना बघा अशा पद्धतीने ना नारळ आला आहे. पाहू शकता आपण, पहा घड बघा, नारळाची घड आपण पाहू शकता.
आणि अशा पद्धतीने त्याची आपण नारळाची जर देखभाल जर केली तर नक्कीच चांगल्या पद्धतीने उत्पादन होतं आणि खर्च नाही नारळाला. एकदा झाडं लावून दिली आणि कायम समजा 15-20 दिवसांनी त्याला आपण पाणी सोडलं पाटाने तरी काय हरकत नाही. आणि हो काही मोठाली जर झाडं झाली तर त्याला पाण्याची सुद्धा गरज लागत नाही, कारण मुळ्या खोलवर जातात आणि पावसामुळं काय टेन्शन नाही. लहानपणीच खरी नारळाची आपण काळजी घ्यायला पाहिजे. मोठं झाल्यानंतर काय हरकत नाही, आपलं उत्पन्न चालू होतं आणि घरगुती आपल्याला भरपूर प्रमाणात असे नारळ खायला भेटतात. विकत आणायची काही गरज नाही, कारण आज मार्केटमध्ये जर बोललं तर नारळ आज तुम्हाला सांगतो 35 रुपयाला ना एक नारळ झाला आहे. आणि आपल्याला कायमचे आपल्या घरामध्ये नारळ लागते, देवाला नारळ लागतात, घरगुती खोबरं लागत आहे. त्यानंतर आपण नारळ वाळून जरी ठेवलं घरात खोबरं काढून तरी काय हरकत नाही, तो बी आपला फायदा आहे. आणि शक्यतो आपल्याला मार्केटमध्ये आणायची नारळाची काही गरज नाही आणि बांधावरती झाडं येतात आणि त्याचा वसवासुद्धा नाही आपल्याला, त्याचा वसवासुद्धा नाही, कारण उंच जातात ते ना, त्यामुळे त्याचा अजिबात वसवा नाही आपल्याला. पाहू शकता आपण. आणि तुम्हाला सांगतो याला खारुताईवर चढतात, त्यासाठी आपण आहे ना काय करणार आहे, झाडाला ना जे आपण बोलतो ना पत्रा आपला, आता तो पत्रा खाली टाकणार आहे. खारुताईवर जात नाही. आणि खारुताईंनी काय हे केलं आहे, बारकाले बारकाले नारळ वर जातात आणि खारुताई खातात, त्यामुळं आपण ते बी नियोजन त्याचं केलं आहे. पहा अशा पद्धतीने हे नारळाची झाडं आपल्या बांधावरती आहे आणि भरपूर प्रमाणात त्यांना नारळ लागले आहे. कॅमेरा झूम केला आहे, पाहू शकता. आणि कमी खर्चामध्ये नारळाचं उत्पादन आपल्याला चांगलं भेटून जात आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण सुद्धा आहे ना आपल्या बांधावरती नारळाची झाडे लावावी आणि जेणेकरून आपल्या शेतीला म्हणजे असं रान छान वाटेल आणि बांधावरती एक लाईनीमध्ये नारळ असल्यानंतर खूप छान अशी सुंदर शेती आपली वाटते. अशा पद्धतीने हे आपण आपल्या बांधावरती नारळाची झाडे लावली आहे, 9-10 झाडं लावली आहे. तर रामकृष्ण हरी. अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी नारळ आणि एक मुद्दा महत्त्वाचा तुम्हाला सांगायला राहिला आहे की आपण नारळ हे पन्हेरी ना चांगल्या पद्धतीने शोध चांगल्या पद्धतीने आणायचे आहे. म्हणजे कसं जेणेकरून आपल्या नारळाला म्हणजे क्वालिटी राहिली पाहिजे आणि मार्केटमध्ये आपले नारळ जर जास्त जर नारळ असेल तर आपण मार्केटिंगसुद्धा त्याचं करू शकतो, मार्केटमध्ये सुद्धा विकू शकतो, काही हरकत नाही. कारण घरी काय आपण काही एवढे घेणार नाही, आपल्या घराला किती लागतात, एक झाडाचं असलं तरी चालतं, एवढं काही लागत नाही. पण मार्केटमध्ये सुद्धा विक्री करू शकता. छानसं नारळ असे क्वालिटी आणि छान नारळ आहे पहा, हे आपण पाहू शकता आपण. तर नक्कीच कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा, लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नवनवीन व्हिडिओ पहा आपले. रामकृष्ण हरी.